मित्रांनो, आज आपण आलो आहोत वंदनगडावर आणि इथे आल्यावर आपल्याला एक मोठी वास्तू दिसते. कदाचित हे धान्य कोठार असावं किंवा दारुगोळा कोठारही असू शकतं, जिथे दारुगोळा साठवला जात होता. असं हे कोठार दिसतंय. आणि अंदर जाऊन बघायचा प्रयत्न, कोणी आहे का रे अंदर? तर अंदर जायची तर आपली हिंमत होत नाही आहे. इथूनच आपल्याला दिसतंय काहीतरी साठवण्यासाठी ही जागा असावी. पुढं आपण बघू. पुढं आणखी एक इकडे आपल्याला दिसतंय, हे पण एक कोठार आहे, हे पण सुस्थितीत आहे आणि इथे पण काहीतरी साठवण्याची व्यवस्था असावी. बघा, हे किती मोठं कोठार आहे मित्रांनो. पुढे परत तिसरा एक त्याला दरवाजा दिसतोय आणि तिसऱ्या दरवाजातून आपण बघू, इथे पण उतरायसाठी पायऱ्या आहेत आणि इथे साठवण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि तुम्ही बघू शकत असाल अजूनही हे सुस्थितीत आहे मित्रांनो, जसंच्या तसं आहे. अशा इमारती तुम्हाला खूप कमी बघायला मिळतील. आजकाल कुठल्याही गडावर तुम्हाला एवढ्या सुस्थितीत असलेली इमारत बघायला मिळणार नाही. चला पुढे तिथे एक दर्गा दिसतोय आपल्याला, व्हाईट कलरचा जो आहे तो तो एक दर्गा आहे. आणि इथे एक टीन शेडमध्ये कुठलं तरी मंदिर असेल, कारण तिथं भगवा ध्वज दिसतोय. आणि हे आपण आताच बघितलं, हा एक चौथारा आहे मोठा, तो नक्कीच राजमहल वगैरे काही असेल. तर आपण पुढे बघू, टीन शेडमध्ये आहे, हे काय आहे ते टीन शेड जे समोर दिसतंय ते. त्यानंतर तिथे वर एक भगवा ध्वज दिसतोय, तिथेही आपण जाऊन बघू तिथे काय आहे. इथे सोलार ची व्यवस्था केलेली आहे आणि सी सी टी व्ही कॅमेरे पण तुम्ही बघू शकता, सोलारवर चालणारे सी सी टी व्ही कॅमेरे लागलेले आहेत. हे बघा, छान व्यवस्थाही केलेली आहे. ही नक्कीच मला वाटते वन विभागातर्फे करण्यात आलेली असेल.
इथे आपण बघू आता एक टीन शेड आपल्याला दिसतंय, काहीतरी लिहिलेलं आहे, श्री शिव मंदिर, शिव वंदनेश्वर मंदिर. ओके, हे वंदनगडावरचं वंदनेश्वर मंदिर आहे, शिव मंदिर आहे. एक शिवलिंग प्राचीन आपल्याला दिसतंय, आपण दर्शन घेऊ. हर हर महादेव.
हर हर महादेव.
श्री वंदनेश्वर शिव मंदिर. चला पुढे आपण जाऊ. इथून तर काही वाट दिसत नाही, ते तुम्ही बघू शकताय. हे मंदिर असेल जुन्या काळात, त्याचे दगडी इथे रचून अरेंजमेंट केलेली आहे.
इधर कुछ लिखा है,
नाही बेटा,
लिखा था
कुंड आहे इथे, हे अग्निकुंड, हवन कुंड, हवन वगैरे करायसाठी असेल ते. आणि हे इथे कोठार जे आताच आपण बघून आलो, आणि तो समोर जो दिसतोय तुम्हाला तो आहे चंदनगड. चला आता आपण समोर जाऊ, बघू आपल्याला काय आणखी बघायला मिळतंय. तिथे एक भगवा ध्वज दिसतोय, तिथपर्यंत आपण जाऊ आणि मग आपला ट्रेकच्या परतीच्या प्रवासाला लागू. चला, आज रविवारचा दिवस असूनही या गडावर एकही व्यक्ती आम्हाला दिसत नाहीये, म्हणजे तेवढी वर्दळ राहत नसेल या गडावर असा अंदाज मी लावतोय. किंवा असंही होऊ शकतं की आम्ही पण आम्ही बऱ्यापैकी सकाळी उशिरा ट्रेक सुरू केलेला आहे, एवढं काही लवकर आम्ही पण सुरू केलेलं नाही. आम्ही नऊ नऊ वाजता वगैरे चढायला सुरुवात केली होती. इथे तुम्ही बघू शकता एक दर्गा दिसतोय समोर
उसके भी पीछे कुछ है.
आणि त्याच्या मागे पण एक स्ट्रक्चर बनलेलं आहे. चला, हे बोरीचं झाड, याला लागलेत बोरी, सगळ्या कच्च्या आहेत. चला,
और बाप रे,
हा वंदनगडाचा हायेस्ट पॉइंट आहे. हा जो फ्लॅग आहे आपला भगवा ध्वज, तिथपर्यंत आपण गेलो म्हणजे आपण गड सक्सेसफुली कंप्लीट केला असं मानण्यात येईल. हे वास्तू तुम्ही बघू शकता, इथून दिसणाऱ्या समोर चंदनगड, हे धान्य कोठार आणि ही दर्गा. चंदनगडावरही आम्ही मागच्या आठवड्यात गेलो होतो, पण तिथे असं बघण्यालायक कुठली वास्तू नाही. तिथे एक फक्त दर्गा आहे आणि बहुतेक मुस्लिम लोक त्या गडावर त्या दर्ग्याला भेट द्यायला, दर्शन द्यायला जात असतील. चलो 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 चलो, सीधा खडा रखिए. तरी आम्ही मागच्या आठवड्यात जाऊन तो दुर्ग पण बघून आलो. पण तुम्ही जर तिकडे जात असाल तर तिथून परत वंदनगडाला यायसाठी तुम्हाला खाली उतरावं लागेल आणि मगच तुम्ही वंदनगडावर येऊ शकता.
तो नहीं है, बस एक फ्लैग है।
तोच तर बघायला आलो आहे आपण. मित्रांनो, वंदनगडाच्या सर्वोच्च पॉइंटवर सध्या आपण आहोत. चला तुम्हाला वरून दाखवतो की कसं दृश्य दिसतंय ते. हा एक बुरुज ते छोटासा बनवलेला आहे आणि इथून आपला भगवा ध्वज.
आप चलो।
इथून आधी तुम्हाला मी वंदनगडावर दिसणारी इमारती दाखवतो. ही एक दर्गा टाईप काहीतरी दिसतंय मला. त्यानंतर दुसरी पण इमारत दर्गाच असेल. त्यानंतर तिथे एक धान्याचं कोठार, त्याच्या बाजूला एक पडक पडकी इमारत आहे, तो राजवाडा वगैरे असू शकतो. आणि त्याच्या बाजूला आपण जे बघितलं ते शिव मंदिर. आणि हा आहे या गडाचा माथा, टॉप.
तुम्ही बघू शकता. आणखी काही वास्तू तर मला इथून माझ्या नजरेस पडत नाहीत. इकडे खालचा परिसर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा पठार, हे जे चारी बाजूने तुम्हाला पठार दिसतंय हे पठार आहे.
और कुछ तो है सामने.
इकडे साखर कारखाना आहे. परत या बाजूला जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला पवनचक्क्या दिसतील. आणि हा जो दिसतोय गड हा आहे चंदनगड आणि हा आहे वंदनगड.
वाह, उधर भी कुछ तो है.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण वंदनगड आणि चंदनगड असे दोन्ही गड यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहेत.
ये.
चला तर मग परत भेटूया पु-, पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा की ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, गडांची माहिती. यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, त्यासाठी तुम्ही पण सहकार्य करा. आणि विक्रमादित्यचे आपण आभार मानू, त्यांनी पण आपल्याला एवढ्या कठीण चढाईमध्ये सहकार्य केलेलं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, see you.